अखेर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका यांच्यासाठी आली आहे मोठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. कारण अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका यांचा पाडवा होणार आहे गोड. तर राज्य सरकारने घेतला आहे हा मोठा निर्णय, मिळणार आहे मोठा आर्थिक लाभ. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अंगणवाडी सेविकांचा पाडवा होणार गोड, लाडक्या बहिणींचे अर्ज भरणाऱ्यांना मिळणार पैसे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचे अर्ज भरून देणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन पाडव्यापूर्वी त्यांच्या खात्यात जमा होणार असून पाडवा होणार आहे गोड, अशी माहिती महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती कोमल कोरे यांनी दिली आहे. नारी शक्ती दूत ॲपद्वारे एकूण तीस लाख सातशे चौदा अर्ज भरण्यात आले होते. त्यापैकी दोन लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे दहा अर्ज पात्र ठरले आहेत. तर वैयक्तिक आणि इतर मार्गाने एकूण दोन लाख एकेचाळीस हजार सहाशे एकोणसाठ अर्ज भरले होते. त्यापैकी दोन लाख बत्तीस हजार छत्तीस अर्ज पात्र ठरले आहेत. असे दोन्ही मिळून एकूण पाच लाख तेरा हजार पाचशे शेहेचाळीस महिलांना माझी लाडकी बहीण या योजनेचा सध्या लाभ मिळत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि सर्वत्रच अर्ज भरण्यासाठी धावपळ सुरू झाली. वेगवेगळ्या ठिकाणाहून या योजनेचे अर्ज भरले गेले. त्यामध्ये वैयक्तिक, महानगरपालिका, विविध प्रकारचे पोर्टल, नारी शक्ती दूत ॲप अशा प्रकारे एकूण पाच लाख तेरा हजार पाचशे शेहेचाळीस अर्ज भरले गेले. त्यापैकी महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि सुपरवायझर यांनी एक हजार आठशे एकोणनव्वद अर्ज भरले होते. या अर्जाची प्रत्येकी पन्नास रुपये रक्कम शासनाकडून जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाली आहे आणि पाडव्यापूर्वीही संबंधिताच्या खात्यावर जमा होणार आहे. याशिवाय इतर मार्गाने भरलेल्या अर्जासंदर्भात पन्नास रुपये मानधनाची कोणीही मागणी न केल्यामुळे त्यांचे मानधन आलेले नाही. पन्नास रुपये मानधन मिळणाऱ्या अंगणवाडी सेविकांची संख्या पुढीलप्रमाणे: जालना दोनशे पासष्ट, बदनापूर एकशे अठ्ठ्याहत्तर, भोकरदन तीनशे एकतीस, मंठा एकशे तेवीस, जाफराबाद एकशे बासष्ट, परतूर एकशे बत्तीस, घनसावंगी दोनशे चाळीस, अंबड दोनशे साठ, जालना शहर दोनशे एक अशा एकूण एक हजार आठशे एकोणनव्वद महिलांना हे पैसे मिळणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मानधन परत करणाऱ्या महिलांची संख्या आता छत्तीसवर पोहोचली आहे. यापूर्वी मिळालेले मानधन परत न करता यापुढे येणारे मानधन बंद होणार आहे.